मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड आगारामध्ये नवीन 5 गाड्यांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार किसन कथोरे प्रमुख उपस्थित होते.
एक एक पकडा.
साहेब इकडे
हा, राहू द्या, बांधतो मी.
साहेब इकडे बघा.
फक्त हात लावा तिथे.
एक मिनिट, तुम्ही मागे
मागे ना जरा.
फोटो काढ.
घ्या कोणीतरी पटकन.
जा तिकडे जा ना, तिथं जा. जा तुम्ही. हा सा ओके. हा बाजूला बाजूला बाजूला.
फोटो घ्या.
त्या बाजूलाच बरोबर नाही.
त्या बाजूने, त्या बाजूने.
कंडे साहेब, हा मागे या थोडंसं.
ठीक आहे, चालेल.
हा बस बस, पडा पडा. हा Okay okay.
टाळ्या वाजवा जरा. हा, घ्या, फोटो घ्या आता. दगडकर काका बाजूला.
बाजूला बाजूला तुम्ही.
ठीक.
दगडकर काका मागे.
तर बाजूला ना जरा.
बाजूला ना.
एक मिनिट. हा साहेब.
हो कंटे साहेब, कंटे साहेब इकडे.
कंटे साहेब. टाळ्या.
Okay okay.
आणखी एक आहे पाठीमागे.
आता कुठल्या कुठल्या रोडला टाकता?
आता या कल्याण रूटला टाकतो आणि दोन टाकतो.
हो.
आणि बदलापूरला सध्या काम चालू आहे म्हणून या गाड्या टाकून फायदा नाही. दोन
हो, बदलापूरला टाका गाड्या दोन.
हो, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. हा, गाड्या अजून खराब होतील, गाड्या खराब होतील. दोन कल्याणला टाकू, दोन शहापूरला टाकू ना, त्याचा रोड चांगला आहे.
कल्याणला.
हो.
हो, एक मिनिट थांबा, त्यांना उतरू द्या.
साहेब हे घ्या.
हे मसा रोडला एक फेरी मारून आणू.
कोण कोण आहे आता आतमध्ये? हा, हे घ्या ना, बस का. म्हणून मी आतमध्ये आलो.
गणपती बाप्पा, भारतीय जनता पार्टीचा.
हा. मुसळे, स्लॅब कधी पडतो? आगाराला खूप गाड्यांची गरज होती. पहिल्या टप्प्यामध्ये आपण 5 गाड्या घेतल्या. आता दुसरा टप्पा पहिल्यांदाच महाराष्ट्रात या आज सुरुवात झाली. त्यामध्ये पहिला नंबर आपल्या मुरबाडचा लागला आणि परिवहन मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी स्वतः त्याच्यात सांगितलं की पहिलं 5 ज्या गाड्या पाठवायच्या आहेत त्या मुरबाडला पाठवा. उर्वरित राज्यामध्ये आता एक गणपतीच्या अगोदर जातील किंवा सांगता येत नाही, पण गणपतीची मुरबाडकरांना खऱ्या अर्थाने ही भेट मिळाली. 10 गाड्या नवीन आल्या, अजूनही 10 गाड्या आपण मागणी आहे, अशा एकूण 20 गाड्या आपण मुरबाड आगारासाठी घेतोय. त्याचबरोबर इलेक्ट्रिक गाड्या ज्या वेळेला सुरू होतील त्या टायमाला अजूनही 30 गाड्यांची मागणी करतोय. AC गाड्या मुरबाडमध्ये सुरू व्हाव्यात ही मागणी आहे आपली आणि त्यासाठी आपला प्रयत्न.
साहेब, मुरबाड बस आगाराचं काम आजचे हे संथगतीने चालले असे प्रवाशांची संताप प्रवासी व्यक्त करतात, काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे मुरबाडमध्ये रस्त्याचं काम चालू असेल ना तरी लोकांना संताप होतो, पण रस्ता चांगला झाला तर लोक कधी बोलतच नाही. आणि पत्रकारांनी पण हे सांगायला पाहिजे का रस्त्याचं काम चांगलं व्हावं यासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे. तुम्ही समृद्धीला जा आणि कल्याण मुरबाडचं काम चाललंय त्याच्यावर जाऊन या आणि मग मला सांगा क्वालिटी कोणाची चांगली.
बरं.
बस आगाराचं काम सुद्धा क्वालिटीचं व्हावं. मी स्वतः त्याला आग्रही आहे का घाई न करता कामाची क्वालिटी देऊनच मला काम झालं पाहिजे. सगळ्यात मॉडेल आपण मुरबाड बस आगार घेतलंय, त्यामुळे त्याचं काम चांगल्या पद्धतीने होईल, कुठेही संथगती नाही. आता स्लॅब पडेल, लवकरात लवकर ते पूर्ण करू. नागरिकांना खूप गरज आहे, त्याकरता आपण मुरबाड कल्याण ही एक सर्किट पूर्ण चालू करतो आणि नागरिकांना कल्याणचा खूप चांगला त्याचा फायदा होईल.
पण आता जो गैरसोय होत आहे कल्याण मुरबाड लोकांना, तर त्या बाबतीत लोकांनी पण संताप व्यक्त केला आहे की बस आगारांना प्रमुखांना सांगितल्या तरी पण त्या आदेशाचं पालन होत नाही.
आता या डिझेल गाड्या आलेल्या आहेत, या डिझेल गाड्या भरायला आपल्याला तिथेच भरता येतील. त्याच्या अगोदर CNGच्या ज्या गाड्या होत्या, CNGच्या गाड्या भिवंडीला कधी कधी पाठवायला लागत होत्या आणि त्यामुळे तो गॅप पडत होता. म्हणून आपण तातडीने ह्या नवीन 5 गाड्या घेतल्या आणि त्यातल्या आता तातडीने माझा आताच आमच्या डेप्युटी मॅनेजरांची त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हाताळलंय आपला आगार. खरं म्हणजे मुसळींचं कौतुक केलं पाहिजे, पण मनापासून उत्पन्नही वाढवलंय आणि नागरिकांना जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये कल्याणचा आता बॅकलॉग संपूर्ण.
साहेब, आता देखील 5 मिनिटांपूर्वी अशी अफवा पसरली गेली की या सर्व गाड्या ह्या उद्या कोकणामध्ये जातात, कोकणामध्ये गणपतीसाठी.
पुन्हा या गाड्या आताच मुसळ्यांचा माझं बोलणं झालं, शहापूरला 2, कल्याणला 3 अशा पद्धतीने पाठवतोय.
साहेब,
कोणी काही ऐकलं, कोणीही सांगायला आणि काही ही वाऱ्यावरच्या वराती कोणीतरी करू नका.
साहेब, मुरबाड बदलापूरकरांची जी प्रतीक्षा आहे ती कधी पूर्ण होणार?
रस्त्याचं काम चालू आहे, पाऊस झाल्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण होईल. सध्या नवीन गाड्या पाठवणं तिथं अवघड होतंय, कारण रस्त्याचं खोदलेलं काम आहे, त्याचा सांभाळायला खूप त्रास होतोय. त्याकरता 1-2 महिने थांबा, 2 महिन्यानंतर बदलापूर कल्याण या अजून एवढं चांगलं केलं जाईल.
ओके.
आणि मला आज बसमध्ये बसायची
आज बसमध्ये प्रवास करायची संधी भेटली, कसं वाटतं आज तुम्हाला?
मला पूर्वीचाही अनुभव आहे तसा, पण आता बऱ्याच वर्षातून ही संधी मिळते. नागरिकांना काय त्रास होतो ते प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळाली आणि उलट प्रवास चांगला वाटतो आणि तुमच्यासारखे बसमध्ये भेटायला येतात, माझ्या गाडीत दुसरा कोणी भेटायला येत नाही आणि म्हणून तुम्ही पण भेटले आणि नागरिक पण मला भेटले, त्यामुळे मला आनंद आहे.
आता या मागे या.
मध्ये आदरणीय आमदार कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि सहकार्याने नवीन 5 बसेस राज्य सरकारने दिलेल्या आहेत परिवहन महामंडळाच्या, त्याबद्दल आम्ही मुरबाडकर नागरिकांच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो. आणि या बसची मार्फत मुरबाडच्या गरजवंत नागरिकांना त्याची सेवा मिळावी अशी देखील या मुरबाड आगाराच्या व्यवस्थापकांना आणि सर्व प्रशासनाला मी विनंती करतो की जे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांना या बसची सुविधा चांगली मिळावी, सेवा मिळावी, की जेणेकरून लोकांचा प्रवाशांचा कल या सार्वजनिक वाहतुकीकडे वाढेल आणि आपल्या महामंडळाला त्याचा फायदा होईल अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो.
प्रथमतः खूप खूप धन्यवाद, कारण की खूप गरज होती आणि ह्या कालावधीमध्ये बसेसच्या खूप अडचण होत्या आणि प्रवाशांचे पण खूप हाल होत होते. हा दृष्टिकोन समोर ठेवून साहेबांनी तात्काळ त्या बसची व्यवस्था केल्याबद्दल साहेबांचं खूप धन्यवाद आणि प्रवासी या बाबतीत खूप साहेबांना धन्यवाद मागतील. तसेच महिलांना हा शासकीय योजनेच्या माध्यमातून हाफ तिकिटाचा जो लाभ होतोय बस, आणि बहुतेक महिला आता जास्तीत जास्त बसनेच प्रवास करतायत, त्यामुळे त्यांना त्या देखील माझ्या महिला भगिनींना पण खूप म्हणजे आनंदाची गोष्ट झालेली आहे.
कल्याण मुरबाड जो आपला
हो, आपल्या 3 गाड्या कल्याण मुरबाडवर आहे.
अर्निंगचा विषय प्रवास आहे किंवा तो रूट आहे, त्या रूटवर चालवाव्यात अशी आमची सर्वांच्या वतीने.
हो, 3 कल्याण मुरबाडवर आहे आणि 2 शहापूरवर टाकणार आहे.
साहेब,
अशा 5 गाड्या आपण इथं कव्हर करणार आहे.
या गाड्या कुठे कुठे जाणार आहेत परत सांग.
3 कल्याण मुरबाड रोडवर आणि 2 शहापूर रोडवरती जाणार आहे.
अद्याप काय गाड्या येणार आहेत असं आमदार साहेब बोलले.
हो, 10 साहेबांच्या प्रयत्नाने 10 गाड्या भेटतील आपल्याला असं आपण आशा करतोय. आणि त्यांनी जी प्रयत्न केला आपल्याला गणपतीच्या आधी या 5 गाड्या भेटल्या, कारण आपला सध्या नंबरही नव्हता, लेट होता, परंतु त्यांनी फोर्स केला, त्यांची पॉवर म्हणजे पॉवर वापरून त्यांनी आपल्याला या 5 गाड्या लवकरात लवकर आणून दिल्या.
या गाड्या गणेश उत्सवासाठी या गाड्या जाणार आहेत असं लोक मगाशी बोलत होते, नक्की काय भूमिका आहे?
नाही नाही, तसं काही नाही आहे. आपल्याला गणेशोत्सवात नाही, आपण ते तिकडून आणल्या गाड्या पुण्याहून आणि तेव्हा तो आपण गणपती याचा बोर्ड लावलेला, त्याच्यामुळे त्या गाड्या आता इथं कल्याण मुरबाडलाच वागणार आहे. चालक वाहक कल्याण मुरबाडला आता गाडी लावतील.